नमस्कार मंडळी, मी संपदा, HungerSpot by Sampada या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण सगळ्यांच्या आवडीचा आणि सणासुदीच्या काळात हमखास बनवला जाणारा एक खास पदार्थ शिकणार आहोत, तो म्हणजे गाजरचा हलवा. अगदी सोप्या पद्धतीने हा हलवा घरी कसा बनवायचा ते आज आपण पाह पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: एक किलो गाजर बारीक किसलेले, अर्धा लिटर फुल फॅट दूध, तीन ते चार टेबलस्पून तूप, एक कप साखर, चवीनुसार विलायची जायफळ पावडर, अर्धा कप सुकामेवा, वन फोर्थ कप खवा किंवा फ्रेश क्रीम. चला तर मग recipe ची सुरुवात करूया. सर्वप्रथम गाजर स्वच्छ धुवून सोलून घ्या आणि बारीक किसून घ्या. आता गॅसवर जाडसर कढई गरम करायला ठेवा. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन ते चार चमचे तूप घालून घ्या. आता त्यामध्ये किसलेले गाजर घालून घ्या आणि मध्यम आचेवर चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये दूध घालून चांगले ढवळा. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून दूध आटेपर्यंत वीस ते पंचवीस मिनिटे शिजवून घ्या. हे आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे, जेणेकरून दूध खाली लागणार नाही. यामध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत आणि हलवा घट्टसर येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे.
इथे हलवा शिजत आल्यावर त्यामध्ये सुकामेवा घालून घ्यायचा आहे आणि जायफळ विलायची पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. गाजरचा हलवा चवदार बनविण्यासाठी आता यामध्ये मी अमूल फ्रेश क्रीम घालून घेणार आहे. तुम्ही यामध्ये खवासुद्धा घालून घेऊ शकता, त्याने हलव्याला फारच छान चव येते. इथे आपला गाजरचा हलवा छान शिजलेला आहे. गाजर हलवा गरम किंवा थंड करून वरून काजू, बदाम आणि पिस्ते यांनी सजवून सर्व करा. गाजर हलवा तयार आहे.
तर मंडळी, ही होती गाजराचा हलवा बनविण्याची सोपी आणि चविष्ट recipe. ही recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या पाठिंब्यानेच आम्हाला नवीन आणि खास recipe तुमच्यासाठी आणता येईल. मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत आनंदाने स्वयंपाक करा आणि गोडवा पसरवत राहा. धन्यवाद.